धाराशिव जिल्ह्याचे खऱ्या अर्थाने परमनंट खासदार आदरणीय ओमदादा निंबाळकर व अखंड महाराष्ट्राला एकनिष्ठता काय असते असं दाखवून देणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय आमदार कैलासदादा पाटील, आमचे सहकारी आपल्या हडपसर भागातील माजी नगरसेवक शिवसेनेचे मुलुक मैदानी तोफ विजयभाऊ देशमुख, स्वप्नीलजी कुंजीर, star maharashtra news चॅनलचे डायरेक्टर आदरणीय अशोक नाना गावटे व मराठवाडा मित्रमंडळाचे आमचे सहकारी टेळे पाटील, उपस्थित व्यासपीठावरती सर्वच स्वप्नील शिवसेनेचे युवकांचे नेते समन्वयक स्वप्नील शेठ कुंजीर पाटील व उपस्थित सर्वच बंधू भगिनींनो, मित्रांनो व माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांनो, आदरणीय दादांबाबतीत बोलायचं झालं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा यूट्यूबच्या माध्यमातून असेल, फेसबुकच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून आपण दादांना कायमच त्यांचं कार्य, त्यांचं काम आपण पाहत आलेलो आहे. तळागाळातील सर्वच तरुणांना आपलंसं वाटणारं खरं तर खऱ्या अर्थाने हे नेतृत्व. आज मी पण धाराशिव जिल्ह्यातून या ठिकाणी शेवाळवाडी परिसरात राहत असताना ज्यावेळेस ज्या अर्थाने माझ्या ग्रामीण भागातील तरुणांना अनेक येणाऱ्या ज्या समस्या असतील किंवा बाकी इतर गोष्टी असतील, मतदार, मतदान किंवा हा कुठला आहे हा निकष न लावता आदरणीय दादांचं काम म्हणजे मला एक उदाहरण सांगावं असं वाटतं. आम्ही माझ्या कामाच्या निमित्ताने एक दिल्लीला गेलो होतो. दिल्लीला गेल्यानंतर आम्हाला महाराष्ट्र सदन फक्त पाहायचं होतं. आम्ही 5 ते 6-7 दिवसाचा मुक्कामाचा कार्यक्रम होता. माझं स्कायबोट इन्फ्रास्ट्रक्चर माझं बिल्डर म्हणून मी दादा या ठिकाणी व्यवसाय करतो, तर त्याचं एक्झिबिशन दिल्लीमध्ये भरलेलं होतं. त्या एक्झिबिशनला आम्ही 7 ते 8 जण गेलो होतो. मग नकळत मी आमचे मित्र अशोक नाना गावटे आणि सगळ्यांना माहीत असल्या कारणाने त्यांनी सांगितलं की बाबा महाराष्ट्र सदन पाहायचं तर चला आपण पाहून येऊ. पाहायला गेलो. आम्ही मुक्कामाचं एका ठिकाणी हॉटेलला बुकिंग केलं होतं, पण दादांचे नानांनी त्यांच्या PSOना फोन केला की आम्ही अशा अशा ठिकाणी दिल्लीमध्ये येतोय. मग महाराष्ट्र सदनमध्ये राहण्यासाठी ही सर्वसामान्यांना राहता येतं असं आम्हाला त्या ठिकाणी गेल्यावरती समजलं. मग मी शेवाळवाडीचा सरपंच त्या ठिकाणी होतो. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आदरणीय सुप्रियाताईंना मी PA आपले मयूर जगतापांनाही फोन केला. त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही या ठिकाणी मेल केला, खासदारांचं पत्र दिलं की ते इथं रूम बुक होतो. मला सांगायला खऱ्या अर्थाने या ठिकाणी आनंद होतो की मी ज्या खासदारांच्या मतदारसंघामध्ये सरपंच आहे तर त्यांचं पत्र, त्यांचा मेल यायच्या आधी दादांच्या PSOनी त्यांचा मेल, आमचं नाव, किती दिवसाचं ठिकाण, आम्हाला 5च दिवस राहायचं होतं, आमची 7 दिवसाची तिथं महाराष्ट्र सदनामध्ये बुकिंग ऑलरेडी मेल करून दादांच्या माध्यमातून झाली. म्हणजे सुप्रियाताईंच्या PNचा मेल आम्ही संध्याकाळी 8:30 वाजता आला आणि दादांचा कॉन्टॅक्ट झाल्यानंतरच्या अर्ध्या तासामध्ये मेल येऊन आम्हाला महाराष्ट्र सदनामध्ये रूम बुक झाला होता. म्हणजे कार्यतत्पर आणि प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्याच्या अडीअडचणीला कशा पद्धतीने सामोरं गेलं पाहिजे, कशा पद्धतीने मदत केलं पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं. दादा, या ठिकाणी आपल्या भागातील, आपल्या जिल्ह्यातील व परिसरातील अनेक तरुण रोजंदारीसाठी असतील किंवा आपल्या नोकरीसाठी असतील, सुशिक्षित असल्या कारणाने आपल्या ठिकाणी उद्योग व्यवसायाची वानवा असल्याने या ठिकाणी काही IT engineer आहेत, काही नामांकित CA आहेत, ॲडव्होकेट आहेत, वकील आहेत, बाकी बऱ्याच क्षेत्रामध्ये काम करणारे, व्यावसायिक क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक मंडळी या ठिकाणी पुणे जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य, आमचे सहकारी मार्गदर्शक निवृत्ती अण्णा बांदल या ठिकाणी आलेले आहेत. अण्णांना विनंती की आपण व्यासपीठावरती यायचंय. अनेक तरुणांना या ठिकाणी समस्येला सामोरे जावं लागत असतं, पण त्या ठिकाणी या उदरनिर्वाहासाठी येणाऱ्या तरुणांना खऱ्या अर्थाने जर कोणी मार्गदर्शक व आपलंसं वाटणारं नेतृत्व जर असेल तर ओमदादा आहे. दादा, तुमची क्रेज अशी प्रचंड आपल्या तरुण पिढीमध्ये जितकी आहे तितकीच वयस्कर व वडीलधारी मंडळीमध्येही तितकीच आपल्याला आपल्या कामाची सराहना होत असते. तुमचे अनेक अधिकाऱ्यांना बोललेले, त्यांना झापलेलं, खरं तर ते सर्वसामान्यासाठी तळमळीने केलेलं काम माझ्या कुठल्याही कार्यकर्त्याला न होणारी अडचण. आतिश कांदे माझा जगदंब प्रतिष्ठानचा सदस्य भेटलाय, त्याच्या मावस भावाची गाडी वाळूची आपण मातीच्या गाड्या ज्या काय 6 ते 6 ब्रासच्या काहीतरी गाड्या त्या धरणाच्या गाळ काढायच्या संदर्भामध्ये भरून जातात, तर ते ओव्हरलोडिंग किंवा काय असतील तर त्या संदर्भामध्ये त्या सर्वसामान्य आमच्या सहकार्याने तुम्हाला फोन केला आणि आपण एकाच भाषेत त्या RTOच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की साहेब, ही तरुण मुलं आत्ताशी कुठंतरी कामाला लागले, वेगळ्या दिशेला जाण्यापेक्षा, वेगळ्या मार्गाला जाण्यापेक्षा स्वकष्टाने काहीतरी चांगलं इमानदारीचं काम करताय आणि तुम्ही त्या लोकांना अडचणीत आणताय, त्यांची पिळवणूक करताय. जर तुम्हाला तुमच्यात दम असेल तर खऱ्या अर्थाने जे मोठ्या कंपन्या आहेत, जे मोठे जे लोक आहेत त्यांच्या गाड्या राजरोसपणे रस्त्यावरती कशा फिरतायत, मग तुम्ही फक्त याचीच गाडी कशी काय पकडली? आणि खऱ्या अर्थाने त्या पोरावरती झालेला 70,000 रुपयाचा दंड एकही रुपया न फेडता आज त्या पोराची गाडी नेली. आज त्याला जर 70,000 रुपये जर भरावे लागले असते दादा, आज सर्वसामान्य माणूस तुमच्यावरती काय मंडळींनी काय अपप्रचार केला की बाबा खासदारांचं काय काम आहे, तर कुठं एखादी ट्रक पंक्चर झाली तर त्याला जॅक द्यायचंय का किंवा ट्रकला अडचण. अरे बाबा, 70,000 रुपये आम्हाला जर कमवायला लागलं तर 2 ते 3 महिने काबाड कष्ट, रक्ताचं पाणी करावं लागतं, तेव्हा ते 70,000 रुपये आमच्यासारख्या तरुणांच्या हाताला लागतात. आणि एका फोनवरती 60-70 हजारासारखं अनेक मदती, अनेक अडचणी आपण दादा या ठिकाणी आमच्या सर्वसामान्य तरुणांना मदतीची या ठिकाणी अनेक आपलं सहकार्य आणि उपकार केलेले आहेत खऱ्या अर्थाने. आणि हे उपकार, ही मदत आपल्या उमेदवारीला, आपल्या या इलेक्शनला आम्ही तन मन धन या सगळ्यांनी आम्ही त्या ठिकाणी आपणाला मदत करू. ही या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने, सर्व माझ्या तरुण मित्र परिवाराच्या वतीने मनापासून ग्वाही देतो. आणि मी पहिला शब्द परमनंट खासदार म्हणले तर आयुष्यामध्ये तुम्ही, आम्ही जोपर्यंत आमचे केस पांढरे होत नाहीत तोपर्यंत आम्हाला धाराशिवचा खासदार म्हणून तुम्हालाच पाहिजे एवढं बोलतो. आणि या ठिकाणी हडपसरचे धडाडीचं नेतृत्व, आमचे मार्गदर्शक सोमनाथ तात्या तुपे, कृपया आपणाला विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचंय. मी दादांच्या प्रेमाखातीर, कैलास दादांच्या प्रेमाखातीर या ठिकाणी अतिशय आपला सगळ्यांचाच वेळ घेतलाय. दादा, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी सरपंच म्हणून काम पाहतो. जिल्ह्यामध्ये या ठिकाणी राष्ट्रवादीचं जरी काम करत असेल तरी तुमचं दरवेळेस तुम्ही रोषा माझं गाव आहे परांडा तालुक्यातील अमोल नलावडे हे 25 वर्षाचा सरपंच, आम्ही तिथली ग्रामपंचायत सातीच्या साती ग्रामपंचायत आम्ही शिवसेनेचा सरपंच तिथं त्या ठिकाणी केला होता. आणि आजही त्यांचेच बंधू अश्रू नलावडे हे सरपंच आहेत. सांगायचं तात्पर्य एक आहे की विचारधारा जरी सगळ्या या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी काम करण्याच्या वेगळ्या असल्या तरी आपल्या मार्फत ज्या तरुणांना सगळ्यांना ज्या पद्धतीने काम केलं जातं, नेतृत्वाला जिल्ह्याच्या नेतृत्वामध्ये जेवढा सर्वसामान्यांच्या तळागाळापर्यंत काम करण्याची जी काही हातोटी असते त्याप्रमाणे सगळ्या तरुणांचं एकच ध्येय असतं की आपलं काम कुठं होणार आहे, कुणाच्या मार्फत होणार आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून हे सगळे तरुण तुमच्याकडे आशेचा किरण म्हणून पाहत आहेत. आणि इथून पुढच्या काळामध्ये हा आपला उगवलेला जो सूर्य आहे, आम्हाला आमचं तारुण्य संपेपर्यंत मावळू द्यायचं नाहीये, एवढंच बोलतो. आपली जास्त अधिकचा वेळ घेतला त्याबद्दल सर्वांची क्षमा मागतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.